नमस्कार मित्रांनो, आपण कसे आहात? मी आहे आपले रंगनाथ महाराज गाडेकर. मी आज आपल्याला एक विषय सांगणार आहे. माणसाला पाच ज्ञानेंद्रिय व पाच कर्मेंद्रिय असतात. ज्ञानेंद्रिय म्हणजे ज्यांच्याद्वारे ज्ञान होतं माणसाला, म्हणजे जसे उदाहरणार्थ कान, डोळे, नाक, तोंड आणि त्वचा हे पाच ज्ञानेंद्रिय आहे आणि यांचे पाच विषय आहे. कानाचा विषय आहे श्रवण. तर आपण जर कसं ऐकावं, काय ऐकावं हे श्रवणाद्वारे ठरवत असतो. आणि <clears throat> दुसरं डोळे, या डोळ्याचा विषय आहे पाहणे, ज्याला रूप म्हणतात. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पाच विषय आहे आणि रूप विषय हा डोळ्याचा आहे. आणि डोळ्यांनी जर चांगलं पाहावं, वाईट पाहू नये. वाईट पाहिलं तर वाईट भावना निर्माण होते. तसा नाकाचा विषय आहे म्हणजे सुवास घेणं, गंध विषय आहे. आणि या गंध विषयामध्ये तुम्हाला कसा गंध घ्यायचा आहे, कसा वास घ्यायचा आहे हे तुम्ही ठरवावं. तसा तोंडाचा विषय आहे रस आणि काय खायचं, जसा विषयाचं अन्न सेवन केलं आपण किंवा वाणी आहे, काय बोलायचं हे या तोंडाचा विषय आहे. आणि म्हणून रसना आपण जर तामस अन्न खायचं का सात्विक अन्न खायचं का राजस अन्न खायचं, तामस अन्न जर खाल्लं तर तामस गुण प्राप्त होत असतात, तामस बुद्धी प्राप्त होत असते. सात्विक अन्न जर सेवन केलं तर चांगले विचार माणसाला सुचतात. राजस्वी अन्न खाल्लं तर राजस विचार सुचतात. आणि पाचवा विषय आहे स्पर्श, म्हणजे त्वचा या विषयाचा, त्वचा या ज्ञानेंद्रियाचा विषय आहे स्पर्श. म्हणून तुम्हाला स्पर्श कसा घ्यायचा आहे, नाजूक घ्यायचा का कठोर घ्यायचा हे तुम्ही ठरवावं. जसा स्पर्श घ्याल तशी तुम्हाला <clears throat> आणि बुद्धी सुचल. त्यामुळं चांगलं पहा, चांगलं खा, चांगलं ऐका, चांगला श्वास घ्या, चांगला स्पर्श घ्या आणि देवाची भक्ती करा. आणि माझ्या या चॅनलचे सदस्य व्हा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.